मस्त अशी खुसखुशीत तोंडाची चव वाढवणारी तिखट पुरी आषाढ महिन्यात आवर्जून बनवली जाते. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे आणि झटपट होते. चला तर मग आज आपण बघूया आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाची तिखट पुरी कशी करायची. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, आठ ते दहा हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, तीळ तीन चमचे, ओवा. तिखट पुरीसाठी पहिल्यांदा वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात नऊ ते दहा हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पुरीसाठीचं वाटण तयार झालं आहे. आता पुऱ्यांचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी परातीत दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ, दोन ते तीन चमचे तीळ, अर्धा चमचा ओवा. ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून घेऊन पिठात घालायचा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया न विसरता सबस्क्राईब करा. लसूण, मिरची, जिऱ्याचं वाटण घालायचं. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चमचा हळद घालायची. आता हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं. गॅसवर तडका पात्र ठेवून त्यामध्ये तेलाच्या पळीने एक पळी तेल घालायचं आणि कडकडीत गरम करून घ्यायचं. गरम करून घेतलेलं तेल पिठावर घालायचं. कडकडीत तेल घातल्यामुळे आपल्या पुऱ्या खुसखुशीत होतात. पहिला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं. नंतर थोड्या वेळाने हातानेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व पिठाला तेल चांगलं लागतं. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मळायचं आहे. पीठ जास्त सैलही ठेवायचं नाही. पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठाला दहा मिनिटच झाकून ठेवायचं. दहा मिनिटानंतर पुऱ्या तळण्यासाठी मी इथे कढईत तेल गरम करायला ठेवलंय. दहा मिनिटांनी आपलं पीठसुद्धा छान तयार झालेलं आहे. तरी या पिठातील चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा घेऊन हातावरच असा गोल करून घ्यायचा.
आणि त्याला लाटून घ्यायचं. लाटताना गोळ्याला दोन्ही बाजूनी अगदी थोडं पीठ भुरभुरायचं आणि लाटायचं, म्हणजे पीठ लाटण्याला चिकटणार नाही. तुम्ही तेल लावून सुद्धा लाटू शकता. तुम्ही पाहू शकता मी साधारण चपातीपेक्षा थोडं जाड ठेवलं आहे. तुम्हाला जर पुऱ्या मऊ हव्या असतील तर थोडंसं जाड लाटून घ्यायचं आहे आणि जर कुरकुरीत पुऱ्या हव्या असतील तर पातळ लाटून घ्या. आता याला कट करून घेऊया. मी इथे वाटीने कट करत आहे. तुम्ही एखाद्या ग्लासने सुद्धा करू शकता. साईडच्या राहिलेल्या कडा नंतरच्या पिठाच्या गोळ्यात घेऊन लाटायच्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या लाटून घेऊयात. पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता तेलसुद्धा मध्यम गरम झालेलं आहे. तेलात पुऱ्या टाकून घेऊयात. पुऱ्या तळताना गॅस मध्यमच ठेवायचा. मंद आचेवरच पुऱ्या तळायच्या आहेत. या पुऱ्या तळण्यासाठी आपल्याला जास्त वेळही लागत नाही. दोन मिनिटात पुऱ्या तळून होतात. हलकासा तांबूस रंग येऊपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या हलक्या तांबूस रंगावर तळून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊयात. बाकीच्या सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने तळून घेऊयात. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तुम्ही पाहू शकता मस्त टेस्टी तिखट पुरी तयार झाली आहे. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पु तिखट पुरी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.